नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हेअर पॅक कसा बनवायचा तो दाखवणार आहे. ज्या लोकांचे भरपूर केस गळतात, त्याचप्रमाणे केसांच्या बऱ्याचशा समस्या असतात आणि हा पॅक आहे खास पावसाळ्यासाठी बनवलेला आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर असं डॅन्ड्रफ होतो आणि त्याचप्रमाणे केस गळायला सुरुवात होतात, त्याच्यासाठी हा खास हेअर पॅक आहे आणि ह्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे आणि घरगुती साहित्यामध्ये आपण आज हेअर पॅक बनवला. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण आज हेअर पॅक बनवणार आणि घरगुती उपाय केलेले चांगले असतात, त्याच्यासाठी हा सोपा आणि साधा उपाय आहे आणि पावसाळ्यासाठी विशेष म्हणजे हा उपाय आहे. मी घेतला आहे एक चमचा अळशी. अळशी म्हटलं त्याला बरेच जण जवससुद्धा म्हणतात, तर एक चमचा घेतले, त्याचप्रमाणे एक चमचा मेथी घेतले आणि एक चमचा तांदूळ घेतले. जे घरगुती आपल्या घरात तांदूळ उपलब्ध असेल ते तांदूळ घ्यायचे आहेत. आता मी जवळजवळ पाणी घेतलेलं आहे एक वाटी, ह्याच्यामध्ये सर्व हे साहित्य घालून घेते आणि हे स्वच्छ एक पाण्या म्हणजे एक ते दोन पाण्याने स्वच्छ आपण धुवून घेऊया, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे आपण ज्यावेळेस कडधान्य वगैरे टिकवायची असतात म्हणून मारली जातात, त्याच्यासाठी मी खास हे तांदूळ एक पाणी स्वच्छ धुवून घेते. आपण धुवून घेतला आणि आपण ह्याच्यामध्ये आता जवळजवळ अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी घालते आणि पाणी घातल्यानंतर हे जवळजवळ आपल्याला रात्रभर हे सर्व भिजत घालायचं आहे. प्रमाण मी सेम ठेवलेलं आहे. आता आपण सकाळीच भेटूया. बारा तास झालेले आहेत आणि आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त जे आपण साहित्य घातलं होतं ना ते मस्त असं फुललेलं आहे, बघू शकता इतकं छान फुललेलं आहे, जेणेकरून हे फुलल्यानंतर ना ह्याचे जेवढे गुणधर्म आहेत हे सर्व पाण्यामध्ये उतरतात. आता मी इथे ना एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य आपण घालून घेऊया आणि त्यानंतर मी जवळजवळ अर्धा वाटी पुन्हा ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी घालूया आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी आहे हे उकळून घ्यायचं आहे. हे पाणी आहे मी गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. आता पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त ठेवायचं नाही आहे, कारण हे आपल्याला ना सर्व जेवढं हे उकळून घ्यायचं, जेवढे ह्याच्यामध्ये गुणधर्म आहेत तेवढे सर्व हे उकळून घेण्या इतकं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. त्याच्यासाठी आता मी एक दोन मिनटं मस्त असा उकळा घेते. पावसाळ्यामध्ये भरपूर असा डॅन्ड्रफ होतो आणि आपण नेहमीच असे हेअर पॅक केले ना केसांसाठी खूप चांगले असतात, केसांची निगा राखण्यासाठी खूप चांगलं असतं आणि आपण ना नेहमीच डॅन्ड्रफ होत असतो, पण तुम्ही जर का तेलाचा वापर कमी केला ना तर तुम्हाला डॅन्ड्रफ हा हमखास होणार. म्हणून नेहमी ना केस धुण्याच्या अगोदर तेलाचा वापर करा किंवा तुम्ही घरामध्ये असेल त्यावेळेस सुद्धा तेलाचा असा गरम करायचं, थोडंसं कोमट तेल करायचं आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने मसाज करायचा आणि तेल नेहमी केसाला वापरत जा, जेणेकरून केसा म्हणजे केसाची निगा राखली जाते आणि केस खूप छान वाढले जातात, जाडपणा येतो, म्हणून तेलाचा हा वापर केला पाहिजे. आपल्या चॅनलवर खूप तेलाचे असे मी छान छान व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याचा रिझल्टसुद्धा चांगला आहे, बऱ्याच जणांच्या कमेंट्स देखील आहेत.
आता हे पाणी आहे मस्त असं आपण उकळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अळशी घातलेली आहे, त्याचप्रमाणे मेथी घातलेली आहे, तांदूळ घातलेले आहेत. ह्याच्यामध्ये ना भरपूर असे गुणधर्म आहेत की सर्व हे ह्याच्यातले गुणधर्म जे आहेत ते केसांसाठी आवश्यक आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर असे घटक आहेत आणि त्यासाठी केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे केसांना शायनिंग येते आणि केसांची निगा राखली जाते. पाणी आहे ना मी मस्त उकळून घेतले आणि ह्याच्यामध्ये सर्व हे आपण तांदूळ घातले होते हे सर्व मस्त असे फुललेले आहेत. इतकं आपल्याला हे पाणी आहे हे उकळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मस्त उकळलेलं आहे आणि पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे. तेवढाच हा पाण्याला ना हा जाडपणा येतो, इतका जाडपणा येतो हे बघा अशा. आणि एवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे, खूपसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. जेवढं आपल्याला कमी करता येईल तेवढं कमी करून घ्यायचं. म्हणजे मस्त असे सर्व हे फुललेले आहेत. इतकं आपल्याला हे पाणी करून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व गुणधर्म जेवढे आहेत तेवढे ह्याच्यामध्ये उतरलेले आहेत. आता हे पाणी आहे हे सर्व आपण थंड करून घेऊया. पाणी थंड होईपर्यंत इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. त्याच्यानंतर एक पांढरा कांदा घेतलेला आहे. पांढरा कांदा म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं आहे, केसांसाठी खूप उपयोगी उपयोगी अशी ही वनस्पती आहे. आता ह्याची ना मी सालं काढून घेते आणि हा कांद्याचे लहान लहान तुकडे करून घेते. त्याचप्रमाणे इथे मी घेतलेला आहे ॲलोवेरा. ॲलोवेरा म्हटलं तुम्हाला बरेच जणांना माहिती असेल. ॲलोवेरा ॲलोवेरा आणि कढीपत्तापासून भरपूर असे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे मी अगोदरसुद्धा आपल्या चॅनलमध्ये भरपूर अशी माहिती दिलेली आहे. पुन्हा पुन्हा जर मी माहिती दिली तर व्हिडिओ मोठा होतो आणि मग स्किप करतात. पण केसांचे निगा राखण्यासाठी कढीपत्ता त्याचप्रमाणे ॲलोवेरा हा भरपूर असा उपयोगी अशी ही वनस्पती आहे. आणि कढीपत्ता म्हटलं तर ह्याच्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे केसांचा ग्रोथ वाढतो, डॅन्ड्रफ होत नाही. ॲलोवेरापासून सुद्धा स्किन खूप छान राहते, म्हणजे आपल्या शरीरासाठी सुद्धा ॲलोवेरा खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे केसांसाठी तर अतिउत्तम, ज्या लोकांचा डॅन्ड्रफ होतो केसांची ग्रोथ वाढण्यासाठी ॲलोवेरा आणि कढीपत्त्याचा राहतो. आता हे सर्व मी कट करून घेतलेलं आहे. कढीपत्त्याचं प्रमाण म्हटलं तर तुम्हाला जसं आवश्यकता असेल तुम्ही त्याचे घेऊ शकता. जसा केसांचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे आपल्याला हा हेअर पॅक बनवायचा आहे, त्यामुळे साहित्य तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे वापरू शकता. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याचे सर्व साहित्य आपण घालून घेऊया. ते तांदूळ, मेथी आपण जे सर्व साहित्य घातलं होतं आणि मस्त असं उकळून घेतलेलं आहे ते सर्व घालायचं आहे. आता बघू शकता इतकं थंड झाल्यानंतर किती जाड होतं बघा हे. हे सर्व ह्यामध्ये घालून घेते. हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. साहित्य घातल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि मी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये हा सर्व आपण हेअर पॅक आहे हा गाळून घेऊया. हा पॅक आहे ना तुम्ही असा सुद्धा लावू शकता, पण काय होतं भरपूर असं जाडसरपणा असतो आणि जाडसरपणा असल्यामुळे काय आपण काम करत असताना नेहमी हा असा ह्यातला ना थोडं थोडं निघून पडतं आणि आपल्यालाच कसं तरी मध्ये वाटतं. त्याच्यापेक्षा गाळून घ्यायचा आणि गाळल्यामुळे ना खूप छान असं म्हणजे ह्याचं ना लिक्विड तयार होतं आणि त्याच्यामुळे ते केसाला खूप छान लागलं जातं, म्हणजे सर्व केसांना व्यवस्थित लागलं जातं. त्याच्यामुळे ना थोडंसं असं गाळून घ्यायचं. आता हे सर्व मी व्यवस्थित गाळून घेते इथे.
बघू शकता ह्याच्यामध्ये हा सर्व असं हे जाडसरपणा जे उरलेलं आहे ते मी फेकून देणार आहे. अगर तुम्हाला गाळू गाळायचं नसेल आणि ह्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता, म्हणजे हे सुद्धा लावू शकता केसाला, पण बऱ्यापैकी हे चिकटून राहतं ना, त्यामुळे ते केसाला ना आपण ज्यावेळेस केस वॉश करतो ना त्यावेळेस हे तसंच म्हणजे चिकटून राहतं आणि केसाला पाहिजे तेवढं निघत नाही, म्हणून हे काढून टाकायचं आणि मस्त असं गाळून घेतलेलं आहे. बघू शकता आता मी हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेते. ते सर्व मी गाळून घेतलं, त्यानंतर एका बाउलमध्ये काढल्या आणि मस्त असा हा हेअर पॅक रेडी झालेला आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये हा असा मस्त असा हेअर पॅक तयार होतो. आणि आपल्या केसांची निगा राखायची म्हटलं तर हे सर्व साहित्य जे आपण ज्या वनस्पती वापरलेल्या आहेत त्याच्यापासून केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे केसांची निगा राखली जाते, डॅन्ड्रफ कमी होऊन जातो, अशा बऱ्याचशा समस्या केसांच्या आहेत ना तेव्हा सर्व निघून जातात. म्हणून हा हेअर पॅक खूप चांगला आहे आणि घरगुती उपाय करायला काही हरकत नाही, कारण ह्याच्यातले कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. आता तुम्ही म्हटलं तर हे हेअर पॅक आहे आपल्याला जवळ महिन्यातून तीन वेळा ते लावायला पाहिजे. आता तुम्ही म्हणते पटकन रिझल्ट ह्याचा मिळतो का, तर पटकन कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट मिळत नाही, त्याला वेळ द्यावा लागतो. आणि जर का तुम्हाला केसांची निगा राखायची असेल तर तुम्हाला त्यासाठी वेळ हा द्यावाच लागणार, महत्त्वाचा आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला हे महिन्यातनं तीन वेळा केलं तर किंवा दोन वेळा करा, जसं तुम्हाला टाईम मिळेल त्याप्रमाणे केला तरीसुद्धा चालेल. तर ह्याचा रिझल्ट आहे ना तुम्हाला जवळजवळ तीन महिन्यात तरी तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार. एक चमचा ह्यामध्ये मी दही घालते. आता तुम्ही जेवढे तुमचे केसाची आवश्यकता असेल, म्हणजे जसा केसांचा ग्रोथ असेल ना त्याप्रमाणे हा हेअर पॅक बनवू शकता. ह्याच्यामध्ये मी एक चमचा दही घातलेला आहे, तुम्ही दोन ते तीन चमचे दही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा जे दहीचा वापर करणार ना तो दही, दही जे असेल ना ते जेवढा आंबट असेल दही तेवढं चांगलं केसांसाठी. हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा पॅक रेडी झालेला आहे. हा पॅक लावायचा कसा, तर अंघोळीच्या अगोदर आपण ज्यावेळेस केस धुतो त्याच्या अगोदर जवळजवळ तुम्हाला हा पूर्ण संपूर्ण केसांना हा लावून घ्यायचा आहे. ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, केसांना मेहंदी कशी लावायची वगैरे, त्याप्रमाणे त्याच पद्धतीने हा हेअर पॅक लावून घ्यायचा आहे. आपल्या सर्व चॅनल अशा छान छान व्हिडिओ अपलोड केले तर तुम्हाला बघायला मिळतील. आता अंघोळीच्या अगोदर अर्धा तास हा तुम्ही लावून घ्या. ज्या दिवशी तुम्हाला केस वॉश करायचे असेल त्या दिवशी हा लावून घ्यायचा. आणि घरातली कामं आपल्या भरपूर असतातच, तर ती घरातली कामं करायची. अर्धा तास किंवा पाऊण तास लावला तरी चालेल, काही हरकत नाही. याचे कुठलेही साईड इफेक्ट वगैरे नाही आहेत. त्यानंतर स्वच्छ केस धुवून घ्यायचे. जो तुम्ही शॅम्पू वापरत असेल तो शॅम्पू वापरा तरीसुद्धा चालेल. आणि कोमट पाण्याने केस धुवून घ्या आणि एक सॉफ्ट असा नॅपकिन वगैरे किंवा टॉवेल असेल काही त्याने तुम्ही केस स्वच्छ पुसून घ्या आणि कोरडे करा. आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट बघायचा, खूप छान असा केस आहेत ना तुमचे सॉफ्ट होतात, शायनिंग येते आणि केसांची निगासुद्धा राखली जाते. अशा पद्धतीने हा पॅक आहे हा रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की ह्याचा वापर करा. मी सुद्धा बरेच असे उपाय करते आणि आवा-, चांगला रिझल्ट येतो म्हणूनच मी हे सर्व व्हिडिओ बनवत असते. आणि तुम्ही, अ, हे ट्राय केल्यानंतरच तुम्हाला समजेल की कसं आहे आणि त्यानंतर मला कमेंट करत जा. जर का कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.